नमस्कार. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाच्या एका अत्यंत महत्त्वाच्या परिपत्रकावर बोलणार आहोत. हे परिपत्रक अनेक सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगाराशी संबंधित एका मोठ्या समस्येवर तोडगा काढतं. चला तर मग समजून घेऊया की ही नेमकी समस्या काय आहे आणि त्यावर उपाय काय आहे. कधी विचार केलाय का की पगारवाढ झाली, वेतनश्रेणी सुधारली, पण हातात येणारा पगार वाढण्याऐवजी उलट कमी झाला? ऐकायला खूप विचित्र वाटते नाही का? पण ही एक खरीखुरी समस्या आहे. आणि हो, ही काही काल्पनिक गोष्ट नाहीये. महाराष्ट्र शासनातल्या काही कर्मचाऱ्यांसोबत असं खरंच घडत होतं. त्यांच्या वेतन सुधारणेनंतर त्यांचा पगार प्रत्यक्षात कमी होत होता आणि म्हणूनच सरकारला यात लक्ष घालावं लागलं. तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी ही अनपेक्षित पगाराची अडचण आहे तरी काय? मग आपण बघू की याचं मूळ कारण काय आहे, त्यावर सरकारने काय उपाय आणलाय, पगार निश्चितीची प्रक्रिया कशी असणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचा कर्मचाऱ्यांसाठी नेमका काय अर्थ आहे. चला तर सुरुवात करूया त्या मूळ समस्येपासूनच. ही वेतन त्रुटी किंवा ज्याला इंग्रजीत पे अनॉमली म्हणतात, ती म्हणजे नेमकं काय हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे बघा, अगदी सोप्या शब्दांत सांगायचं तर जेव्हा नवीन वेतनश्रेणी लागू होते तेव्हा एखाद्या कर्मचाऱ्याचा पगार त्याच्या जुन्या पगारापेक्षा कमी ठरवला जातो. आता साहजिकच आहे, यामुळे कर्मचाऱ्याचं आर्थिक नुकसान होतं, जे व्हायला नको. हे बघा, इथे तर आपल्याला ही समस्या अगदी स्पष्ट दिसतीये. एका बाजूला आहे कर्मचाऱ्याचा जुना पगार, जो जास्त आहे, आणि दुसऱ्या बाजूला आहे सुधारणेनंतर ठरलेला नवीन पगार, जो कमी झालाय. हीच ती त्रुटी आहे जी दूर करणं गरजेचं होतं. बरं, आता प्रश्न असा आहे की ही परिस्थिती मुळात ओढवलीच कशी? कारण कोणत्याही समस्येचं मूळ कळल्याशिवाय त्यावरचा उपाय नीट समजत नाही, बरोबर? चला तर याचं कारण शोधूया. ह्या सगळ्याची सुरुवात झाली दोन सरकारी निर्णयांनी. पहिला निर्णय होता एप्रिल दोन हजार बावीसचा, जेव्हा एस सत्तावीस वेतनश्रेणीत सुधारणा झाली, आणि दुसरा निर्णय जून दोन हजार पंचवीसमध्ये आला, जेव्हा खुल्लर समितीच्या शिफारशींवरून तब्बल एकाहत्तर संवर्गांच्या वेतनश्रेणी बदलल्या. आणि मग या दोन्ही बदलांचा परिणाम असा झाला की काही कर्मचाऱ्यांचा पगार कमी होतोय हे लक्षात आलं. आता या अनपेक्षित समस्येवर सरकारने एक ठोस तोडगा काढलाय. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने एक नवीन परिपत्रक काढलं, ज्याने या सगळ्या गोंधळावर एक स्पष्टता आणली. हे आहे ते अधिकृत परिपत्रक. एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे जारी करण्यात आलं. ज्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत पगार कमी होण्याची समस्या आली होती त्यांच्यासाठी तर हे खूपच महत्त्वाचं आहे. आता यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा हा आहे, यात अगदी स्पष्टपणे सांगितलंय की जर नवीन पगार जुन्या पगारापेक्षा कमी होत असेल तर तो कमी न ठेवता त्या सुधारित वेतन श्रेणीतील पुढच्या टप्प्यावर म्हणजे नेक्स्ट स्टेजवर निश्चित करावा. याचा सरळ सोपा अर्थ काय, तर पगार कमी होणार नाही. तो एकतर जुन्या पगाराएवढा असेल किंवा त्याहून जास्तच असेल. ठीक आहे, नियम तर आला. मग आता ही दुरुस्ती प्रत्यक्षात होणार कशी? सरकारने त्यासाठी एक सोपी आणि स्पष्ट प्रक्रिया ठरवली आहे. चला बघूया काय आहे ती. तर ही सगळी प्रक्रिया तीन सोप्या स्टेप्समध्ये आहे. पहिली स्टेप, आधी ही त्रुटी आहे की नाही हे तपासलं जाईल. दुसरी स्टेप, जर त्रुटी असेल तर पगार कमी न करता पुढच्या वेतन टप्प्यावर नेऊन निश्चित केला जाईल. आणि सगळ्यात शेवटी तिसरी आणि महत्त्वाची स्टेप, लेखा आणि कोषागार कार्यालयाची टीम याची पुन्हा एकदा काटेकोर तपासणी करेल, म्हणजे काही चूक व्हायला नको. चला आता सगळ्यात महत्त्वाचं, ह्या सगळ्याचा कर्मचाऱ्यांसाठी नेमका अर्थ काय होतो, कोणते मुद्दे आपण लक्षात ठेवायचे आहेत?
सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता पगाराला संरक्षण मिळाले. कोणत्याही वेतन सुधारणेमुळे कुणाचंही आर्थिक नुकसान होणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे हा नियम एप्रिल दोन हजार बावीस आणि जून दोन हजार पंचवीस या दोन्ही सुधारणांसाठी लागू आहे. शिवाय ही सगळी प्रक्रिया पारदर्शक असणार आहे, कारण त्यात पडताळणीचे अनेक टप्पे आहेत. थोडक्यात, सगळ्यांना न्याय मिळावा हाच याचा उद्देश. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की सरकारचं हे परिपत्रक एका सुरक्षा कवचासारखं काम करतंय. ते हे नक्की करतंय की पगारवाढ झाल्यावर पगार पुढेच जाईल, मागे नाही येणार. आणि खरेच हा एक खूप स्वागतार्ह निर्णय आहे. आणि आता जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. आपल्या ऑफिसमध्ये, आपल्या कार्यालयात या आदेशाचं पालन व्यवस्थित होतंय ना, याची खात्री करून घेणं आणि याबद्दल जागरूक राहणं हे आपल्या सगळ्यांच्याच फायद्याचं आहे.